मित्रांनो, पुण्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेलं त्रिशुंड गणपती मंदिर. या मंदिरावरील शिल्प रेखीव आहे. तसंच गणपतीची मूर्तीही वेगळ्या धाटणीची आहे, ऐतिहासिक आहे. पेशव्यांच्या राजवटीत हे मंदिर आकाराला आलं. गोसाव्यांनी ते बांधल्याचा इतिहास आहे. साधारणतः अठराव्या शतकाच्या सुमारास पेशव्यांच्या राजवटीत हे मंदिर आकाराला आलं. गर्भगृहात मोरावर बसलेली त्रिशुंड गणेशाची विलोभनीय मूर्ती इथे असून मूर्तीमागे शेषशायी भगवानांची साडेतीन फूट उंचीची मूर्तीही आहे. त्रिशुंड गणेशाची उजवी सोंड मोदक पात्रास स्पर्श करणारी, मधली सोंड पाटावर रुळणारी, तर डावीकडची सोंड मांडीवर बसलेल्या शक्तीच्या हनुवटीस स्पर्श करणारी आहे. मंदिराच्या आतलं शिल्पकाम सुद्धा अद्वितीय आहे. त्रिशुंड गणपती मंदिर हे पुण्यातलं मठ आणि मंदिर या स्वरूपातलं एकमेव अद्वितीय असं मंदिर आहे. गजलक्ष्मी, तळघर, जलस्रोतांकडे जायचे मार्ग, शिलालेखातले उल्लेख, लिंगोद्भव शिल्प, आपापल्या वाहनांसह असणारे शंकर पार्वती या सगळ्याच गोष्टी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. भगवान शंकरांचे मंदिर करताना गणरायाची स्थापना कशी झाली हे माहीत नाही, मात्र मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण आहे. अठराव्या शतकातला हा ठेवा आपल्यासाठी सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय वारसा म्हणूनही मोलाचा आहे. समाधीस्थान, साधकांना साधना करण्याची विशेष सोय मंदिराच्या तळघरात असून ते कायमस्वरूपी बंद करण्यात आलंय, पण हे तळघर फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशीच भाविकांसाठी उघडण्यात येतं. विशेष म्हणजे इथल्या शिलालेखात असणाऱ्या उल्लेखानुसार इथे भगवान शंकरांचे रामेश्वर नामक मंदिर असल्याचा, तर दुसऱ्या एका शिलालेखात श्री दत्तांचे मंदिर असल्याचा उल्लेख आहे आणि प्रत्यक्षात ते त्रिशुंड गणेशाचे स्थान आहे. गाभाऱ्याच्या मागील बाजूस असणाऱ्या लिंगोद्भव शिल्पामुळे इथे भगवान शंकरांचे मंदिरच होणार असल्याचं लक्षात येतं. मात्र काही कारणास्तव ते राहून गेलं असावं असा अभ्यासकांचा अंदाज आहे. मग मंडळी, तुम्ही पुण्यातल्या या ऐतिहासिक त्रिशुंड गणपती मंदिराला कधी भेट दिली आहे का? या गणरायाच्या दर्शनाला तुम्ही कधी गेला आहात का? कमेंट करून नक्की सांगा.